ट्याव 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 खिचिक.
हं? सासूबाई, हा हॅलो सासूबाई.
अहो मी घरी जेवणाचा बेत केला, या बर माझ्या लेकीला घेऊन.
अहो नाही हो, इकडे लय काम आहे इथं.
अहो जावई बापू, ते काम राहू द्या बाजूला, जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला गोल्ड देणार आहे.
काय म्हणताय, गोल्ड करता हो मला? अहो लगेच येतो, काम नंतर होत राहतील.
बया
अं,
मग जावे बापू, कसा झाला जेवणाचा बेत?
अहो सासूबाई, एक नंबर जेवण झालत. काय तुमच्या हाताला चव आहे, वा.
Thank you thank you.
बर सासूबाई, ते काहीतरी म्हणत होता गोल्ड बिल्ड काहीतरी आणलंय वाटतं, द्या की तेवढं.
हे का जावई बापू, माझ्या लेकीसाठी चहामध्ये खायला मारी गोल्ड घेतलाय आणि तुमच्यासाठी छोटा गोल्ड घेतलाय.
हं? हं? काय हे आणलंय? अगे डांगरे, तुझ्या नादात मी काम सोडून आलो की तिकडं.
लाडाचा जावाई गेलाई सासरवाडीला, लाडाचा जावाई गेलाई.